मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये MCB म्हणजे काय तर ते पाहणार आहोत. तसेच तुम्हाला नवीन इलेक्ट्रिकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बेल नोटिफिकेशन मिळेल आम्ही जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्यासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत MCB म्हणजे काय. तर MCBचा फुल फॉर्म आहे मिनिएचर सर्किट ब्रेकर. तर MCBचा उपयोग हा आपल्या घरातील किंवा आपल्या कंपनीमध्ये, इंडस्ट्रीमध्ये आपले जे विद्युत उपकरण असेल किंवा आपले इलेक्ट्रिकल सर्किट आहे त्या सर्किटचे ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून संरक्षण करण्यासाठी MCB वापरला जातो. तर MCBच्या पुढे पण अजून भरपूर प्रकार आहेत, जसे की MCCB, RCCB यांचा उपयोग शक्यतो इंडस्ट्रीमध्ये जास्त केला जातो. यांचा उपयोग जास्त करून इंडस्ट्रीमध्ये केला जातो. तर MCBचा उपयोग आपल्या घरामध्ये पण आपण इलेक्ट्रिकलचे संरक्षण करण्यासाठी वापरतो. तर जुन्या काळामध्ये काय करायचे लोक की फ्यूज वापरायचे. तर फ्यूजची तार बदलणे किंवा जर आपण जास्त जाडीची फ्यूजची तार टाकली तर आपले इलेक्ट्रिकल सर्किटचे संरक्षण होत नाही, कारण फ्यूज जर जास्त जाडीचे टाकला तर ती तार लवकर वितळत नाही आणि आपले इलेक्ट्रिकल सर्किट जळून जाऊ शकते किंवा जी मोटर असेल किंवा तिला नुकसान होऊ शकते. म्हणून आत्ता फ्यूजच्या जागी लोक MCB वापरतात. तर MCB हा ट्रिप होतो, शॉर्ट सर्किट किंवा ओव्हरलोड झालं आणि तर काही काळानंतर तो आपण त्याचा स्विच ओपन चालू करून MCB पुन्हा चालू करतो. त्यामुळे आपला MCB प्रत्येक वेळेस बदलायची गरज पडत नाही. तसं फ्यूजची तार जर एखाद्या वेळेस वितळली किंवा शॉर्ट सर्किटमुळे तुटली तर ती आपल्याला प्रत्येक वेळेस चेंज करावी लागते. तर MCB कसा दिसतो हे तुम्हाला ह्या चित्रामध्ये दिसेल. तर हा MCBचा स्विच आहे. हे एक टर्मिनल आहे जिथं आपण आपली फेज वायर जोडतो आणि दुसऱ्या टर्मिनलमधून आपली ही वायर आउट करतो. तर MCBचे प्रकार काय आहेत हे आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघणार आहोत. हां, तर MCBचे त्याच्या पोलवरून चार प्रकार पडतात. एक पहिला प्रकार आहे सिंगल पोल. तर हा आहे आपला सिंगल पोल MCB. ह्या MCBमध्ये काय करतो आपण, या ठिकाणी लोड जोडतो. आपली फेज वायर, ज्या वायरला आपण टेस्टर लागतो त्या वायरला आपण फेज वायर किंवा लाईव्ह वायर म्हणतो. ती लाईव्ह वायर आपण ह्या ठिकाणी जोडून आपले जे लाईट असेल, मोटर असेल तर ते उपकरण आपण सिंगल पोलवरती जोडतो. दुसरा प्रकार आहे double pole. Double pole MCB काय होतं, आपण फेज आणि न्यूट्रल ह्या दोन्ही वायर आपण आपल्या सर्किटच्या चांगल्या संरक्षणासाठी ह्या डबल पोल MCBचा वापर करतो. तर ट्रिपल पोल MCBमध्ये आपण RYB connection असेल, जसे आपले थ्री फेज इंडक्शन मोटर असेल किंवा इंडस्ट्रीमध्ये थ्री फेज कनेक्शनच्या संरक्षणासाठी थ्री पोल MCB वापरला जातो. आणि चौथा प्रकार आहे four pole. Four pole MCBमध्ये चार पोल असतात. ह्या पोलमध्ये आपण इथून R, Y, B आणि न्यूट्रल. न्यूट्रल पण आपण MCB थ्रूच नेतो, जेणेकरून आपल्या सर्किटचे किंवा आपल्याला काही काम करायचे असेल तर आपल्याला करंट वगैरे बसण्याचा धोका असतो, तर तो धोका टाळण्यासाठी आपण पूर्ण जो सप्लाय आहे न्यूट्रल सकट तो सप्लाय आपण MCBने बंद करू शकतो. किंवा शॉर्ट सर्किट झाले तरी आपले <clears throat> तीन फेज आणि न्यूट्रल चारही ट्रिप होतात, त्यामुळे आपल्या सर्किटचे चांगल्या प्रकारे संरक्षण होते. तर आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत MCBची आतील संरचना कशी आहे. तर याला स्विच म्हणतात. या स्विचनंतर हे आहे आपले टर्मिनल, ज्या ठिकाणी आपण लाईव्ह वायर जोडतो. या ठिकाणी आहे दुसरं टर्मिनल, या ठिकाणी आपण लोड जोडतो, जसं की मोटर, लाईट किंवा आपल्या घरातले जे काही उपकरणं असेल ते आपण MCBवरती जोडतो. ही आहे ओव्हरलोडपासून संरक्षण करण्यासाठी वापरणारी बायमेटल क्लिप. तर ही बायमेटल क्लिप काय असते, तांबे आणि पितळ या दोन्ही धातूंना एकत्र करून एक पट्टी तयार केली जाते आणि ती पट्टी ज्यावेळेस आपल्या सर्किटमधून प्रमाणापेक्षा जास्त करंट वाहतो त्यावेळेस ही पट्टी गरम होऊन वितळते आणि वितळल्याबरोबर ही पट्टीची पोझिशन आत्ता अशी आहे, अशी होऊन होऊन हा कॉन्टॅक्ट जो आहे हा तुटला जातो आणि आपल्या सर्किटचे ओव्हरलोडपासून संरक्षण होते. आणि काही काळानंतर ही पट्टी परत थंड झाली की परत पूर्ववत येते आणि आपण आपला स्विच चालू करून MCB पुन्हा चालू करू शकतो. तर आपल्याला प्रत्येक वेळेस MCB change करायची गरज नाही. दुसरं आहे शॉर्ट सर्किट प्रोटेक्शन. ज्यावेळेस काय होतं, आपल्या सर्किटमध्ये शॉर्ट सर्किट होतो, जसे की फेज न्यूट्रल किंवा फेज अर्थिंग जर कुठे एकत्र झाली किंवा मोटरची वाइंडिंग जळाली किंवा चुकून फेज न्यूट्रल शॉर्ट झाला, तर त्यावेळेस काय होतं, ही शॉर्ट सर्किटची कॉईल आहे, ह्या कॉईलमधून प्रमाणापेक्षा जास्त करंट वाहतो. ज्यावेळेस प्रमाणापेक्षा जास्त करंट वाहतो त्यावेळेस ह्या कॉईलच्या इथे एक प्लंजर असतो. हा प्लंजर काय करतो, मॅग्नेट इथे कॉईलमध्ये जास्त करंट वाहल्यामुळे मॅग्नेट तयार होतं. मॅग्नेट तयार झाल्यामुळं हा प्लंजर कॉईलकडं आकर्षित होतो आणि कॉईलकडे आकर्षित झाल्यामुळं आपल्या ज्या सर्किटमध्ये जोडलेलं असते ही पट्टी, ती पट्टी इकडं कॉईलकडे आकर्षित होते आणि आपलं सप्लाय कट होऊन आपल्या सर्किटचे शॉर्ट सर्किट किंवा ओव्हरलोडपासून संरक्षण होते. तर इथं आपण पाहिलं आहे याची इंटरनल संरचना कशी असते ते आता बघितलं. आता ते कसं काम करते आपण बघणार आहोत. तर इथं आपण आपला लाईनचा सप्लाय आहे तो इथं दिला, ज्याला टेस्टर लागतो तो सप्लाय आपण इथं दिलेला आहे. या ठिकाणी आपले जे लाईट्स असेल, मोटर असेल, तर त्या गोष्टी आपण इथं ह्या साईडला जोडतो.
तर इथं एक मॅग्नेटिक कॉईल आहे. ज्यावेळेस आपल्या सर्किटमधून प्रमाणापेक्षा जास्त करंट वाहतो त्यावेळेस या कॉईलमध्ये मॅग्नेट तयार होतो. मॅग्नेट तयार झाल्यावर हा लिव्हर कॉईलकडे आकर्षिला जातो, जसं की इथं दिसतंय तुम्हाला. कॉईलकडे आकर्षित झाला की इथला कॉन्टॅक्ट तुटतो. हे बघा, हे खाल्ल्या चित्रामध्ये क्लिअर दिसतंय. हा कॉन्टॅक्ट तुटतो आणि हा कॉन्टॅक्ट ओपन झाला की आपल्या सर्किटचे संरक्षण होते. तसेच इथं ही बायोमेटल क्लिप तुम्हाला दिसत आहे. बायोमेटल क्लिपसुद्धा सेम काम करते. ज्यावेळेस आपल्या सर्किटमधून जास्त करंट वाहतो त्यावेळेस ती गरम होऊन वितळते. वितळल्यानंतर तिचे कॉन्टॅक्ट इथनं ब्रेक होतात आणि आपल्या सर्किटचे याच्यापासून संरक्षण होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तसेच अजून चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.